हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मैत्रिणींनो, कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल. तर त्या व्हिडिओमध्ये आई गावी गेली होती, त्यामुळे माझी सगळी आवरावर चालू होती. आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये भाऊ दुधाचं मॅनेजमेंट कसं असतं, काय असतं, काय अडचणी येतात हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं. त्यानंतर भाऊ शिवमसाठी स्मार्ट वॉच घेऊन आलेला होता आणि त्या गोष्टीचा आनंद वेगळाच होता त्याच्यासाठी, कारण त्याला कारण त्याला स्मार्ट वॉच हवं होतं आणि तो खूप दिवस झालं सांगत होता, पण मी काही त्याला घेऊन दिलं नव्हतं. मग शेवटी त्या भावाने त्याला आणून दिलं आणि एक असताना लहानपणी आपले हट्ट लाड पुरवले गेले की आपल्याला जो आनंद होतो तो आपल्या चेहऱ्यावरती लगेच दिसून येतो. तर त्याला खूप आनंद होत होता. तर त्या सगळ्या गोष्टी कशा लावायच्या आहेत, काय लावायच्या आहेत हे भाऊ लावून देत होता त्याला. प्रत्येक गोष्टीची उत्सुकता असते त्याला, काय आहे, कसं आहे, कसं काय वापरायचं आहे, काय नाही, ते सगळं तो त्याला विचारत होता. तर मैत्रिणींनो, माझे मागचे काही व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून मला नक्कीच सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटत आहेत ते. व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला नक्कीच लाईक करत जा, कमेंट करून मला सांगत जा. त्यानंतर मम्मी बाहेरगावी गेली होती, त्यामुळे मग सकाळची घरातली सगळी कामं आवरून मग म्हटलं देवपूजा करून घ्यावी. भाऊही बाहेर गेलेला होता, त्यामुळे मग आधी देवपूजा वगैरे आवरली. त्यानंतर मग एक छोटासा व्हिडिओ घेतला. त्यानंतर आज माझी मैत्रीण मला भेटण्यासाठी येणार होती. ह्या वर्षी शाळेचं गेट टुगेदर तर काही झालं नाही, पण म्हटलं मैत्रिणी मैत्रिणी तरी भेटूयात. पण मग बाकीच्यांचं काही जमलं नाही, कारण मीच उशिरा आले होते भाऊबीजेला. तर मग तिलाच म्हटलं तू घरी ये. बऱ्याचदा ती माझ्याकडे येत असते, असं तर भेटणं होत नाही, कारण ती राहते नाशिकला, मी राहते पुण्याला, येणं जाणं काही फारसं होत नाही. त्यामुळे मग तिला म्हटलं की तू ये एक दिवसासाठी. त्यानंतर मस्त सुंदर अशी देवपूजा मी करून घेतली, बघू शकता. त्यानंतर मग ती आली होती, ती तिची मुलगी आणि शिवम छानपैकी गाईच्या वासरासोबत खेळत होते खूप वेळ. बराच वेळ ती तिथे रमली, छान खेळली. बर्फी आहे तिचं नाव. खूप छान वाटलं. काही म्हणजे होतं ना, मागच्या वर्षी आम्ही खूप छान सेलिब्रेशन केलं होतं गेट टुगेदरचं. तर त्याच सगळ्या गोष्टी, त्यानंतर काही ती जॉब वगैरे करते आता, त्याच्याविषयी चर्चा वगैरे केली. त्यानंतर मग भाऊ तिला सोडण्यासाठी जाणार होता.
आयुष्यात काही मित्र असे आपल्याला हवे असतात जे पहिल्यापासून ते शेवटापर्यंत सोबत असतील आणि हवेत तसे मित्र आपल्यासोबत कायमस्वरूपी, कारण सगळ्याच गोष्टी कायमस्वरूपी नसतात आणि मध्येच मिळालेले मित्र तर कदाचित कायमस्वरूपी नसूच शकतात, कारण लहानपणापासून जे आपल्याला ओळखतात ना ते शेवटपर्यंत आपल्याला कधी सोडत नाहीत. अशा माझ्या बऱ्याच मैत्रिणी आहेत ज्या लहानपणापासून सोबत होत्या. आजही त्यांचा फोन आला तर तास तास दोन दोन तास बोलणं होतं, कारण त्या लहानपणापासून मला ओळखतात त्यामुळे. त्यानंतर मग शिवमलाही त्यांच्यासोबत जायचं होतं, त्याला म्हटलं आपण नंतर जाऊयात, तू आत्ता वासरासोबत खेळ. शिवम वासरासोबत भरपूर वेळ खेळला, तो रमलासुद्धा, त्याला आवडतं गावाकडे. त्यामुळे मग तिला भाऊ सोडायला गेल्यानंतर शिवमला असं वाटलं की मला आता न्यायला हवं सोबत, मला सोडायला हवं, पण मग त्याला परत तिकडून आणायला कोणी नव्हतं, त्यामुळे मग मी त्याला सोडलं नाही. त्यानंतर मग मी माझी शेजारीच राहणारी बहीण आहे तिच्या घरी गेले. जाताना सगळी शेती वगैरे आहे, बघू शकताय किती सुंदर वाटतं गावाकडे. आणि गावाकडचा आनंद आपल्याला शहरात मिळू शकत नाही किंवा शहरातल्या गोष्टी जशा गावाकडे मिळत नाहीत तसं गावातल्या गोष्टी शहरात कधीच मिळत नाहीत. तिच्या घरी खूप सुंदर सुंदर झाडं आहेत, छान मस्त निसर्गरम्य वातावरणामध्ये गावाकडे घरं असतात, त्याचमुळे खरंच खूप छान वाटतं. त्यानंतर त्यांच्या घरी छोटंसं बाळसुद्धा आहे. म्हटलं उद्या आपल्याला जायचं आहे तर त्याला भेटून जावं, त्यासाठी मग मी तिथे तिला भेटण्यासाठी गेले होते. तर ती आम्हाला चहा वगैरे ठेवत होती, तेव्हाच तिच्या घरची मणिमाव बघू शकताय. म्हणजे असतं ना जंगलात कसं वाघ असतो मस्तपैकी, तशी बसलेली असते घरात, अजिबात कोणाला घाबरायचं नाही, काही नाही काही नाही काही नाही, मस्त आरामात बसलेली असते, टेन्शनच घेत नाही अजिबात. त्यानंतर बायजा दिदी आम्हाला मस्त गरमागरम चहा ठेवणार होती. बघू शकताय कशी चालते ती, डेंजर आहे डेंजर आहे ती. त्यानंतर मग तिथे चहा वगैरे घेतला. त्यानंतर मग परत यायला निघाले. परत येताना परत आठवलं की अरे आपल्याला घरी जाताना चहा हे चहा घेऊन जायचं म्हणते, झाडं घेऊन जायचेत. तर बघू शकताय कसे ढग आलेत, मस्त वाटतात ह्या सगळ्या गोष्टी गावाकडच्या. त्यानंतर मग मला तिथे नागवलीचा वेल दिसला आणि माझ्याकडे आधीच नागवेलीचा वेल आहे, पण अशी छोटी छोटी पानं नाही आहेत त्याची, खूप मोठी मोठी आहेत.
आहे ग, पण माझ्याकडे खूप मोठे मोठे पान आहे. पण हे बारीक पानं छान वाटतात मला. हा, मग मी खत टाकते ना, म्हणून ते मोठे मोठे झाले असं वाटतं मला.
तर मग तिने मला भरपूर सारी वेल काढून दिले, झाडं काढून दिले.
बहुतेक पानाचा प्रकार आहे तो पानाचा. हम्म. त्याच्या प्रत्येक पानाचे तिथे फुटलेले असते.
असं शहरात होत नाहीत बरं का. हां चला आमच्याकडे आहेत मग तुम्ही झाडं घेऊन जा, मी यातलं झाड तुम्हाला काढून देते, असं शहरात होत नाही.
चल घे. हाय का थांब रे. बापाचे बापाचे.
तर तिने मला भरपूर सारे वेल काढून दिलेत, लावलेत सुद्धा मी ते वेल, पण आता बघूयात किती जगतायत किती नाही, कारण नागवेलीच्या मोठ्या पानांचा वेल मी आधीसुद्धा होता आणि ते जगायला खूप वेळ लागला, पण जगू देत खरं तर.
हा ना, किती मोठं छान झालं उलट. चांगलं असतं पण माहिती का असं म्हणतात. हम्म. काय काय? हा हा. मी एवढं काय तुटलेली फांदी आहे का?
त्यानंतर तिच्याकडे शेवंतीचे, तुळशीचे बरेचसे रोपं होते, ते सुद्धा मी लावले, ते सुद्धा मी तुम्हाला पुढे दाखवेनच.
घे नाही तिथून हे झाले तिथून. ती फांदी इकडेच आहे का? जाऊ दे तिथूनच.
त्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.
ते फक्त खाली एक पडली. नाही नाही, ती बघ ती
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि कमेंट करून मला नक्की सांगायचं आहे माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात ते.
हम्म.
तर बघू शकता शेवंतीची सुंदर सुंदर रोपं आलेली होती आणि तीसुद्धा मी घेतली सोबत,
हा, दे बरं. किती गरम होतंय अगं.
कारण शेवंतीचं जे माझ्याकडे आहे ते झाड आता सुकत आलं आहे बऱ्यापैकी.
तुळशी नाही रोप आवडा शेतच का दीदी?
आणि माझ्या घरी असलेली बरीचशी झाडं ही
आता मी आता लावलं ते तुळशीच्या लग्नापर्यंत राहिलं पाहिजे बुवा असं. हे एक राहू दे जोडून.
अशीच असं दीदीकडून, ताईकडून, मावशीकडून, मामीकडून आणलेलीच झाडं आहेत.
राहू दे, पडू देतो एकदा. त्यांना शिवाय कळणार नाही. हम्म.
त्यानंतर संध्याकाळी आईचं दुधाच्या पिशव्या भरायचं काम चालू होतं. रोजचं हे तिचं काम आहे आणि हे ती सोडून येऊ शकत नाही हे मला माहिती आहे. त्यानंतर मग मी भाकरी वगैरे करून घेतल्या, इथे मी भाकरीच करत होते. त्यानंतर संध्याकाळी मी माझ्या तयारीला लागले बॅग भरायच्या. तर आईने तूप आणि चिवडा बाजूला काढून दिलं होतं माझ्यासाठी. त्यानंतर तुम्ही बघू शकता शेवंतीचे झाडं आईने आणलेले. हे टोमॅटो मामाकडून घेऊन आली होती आई. त्यानंतर ह्या गवारीच्या शेंगा, त्यानंतर हे जे मी झाडं आणले, वेल आणले ते झाडं, त्यानंतर दोडके, हे वांगे आहेत, दोडके, चिवडा, भेंडी, त्यानंतर तूप, अशा सगळ्या गोष्टींची मी पॅकिंग करत होते. मक्का पण आणलेले आहेत. अशा सगळ्या गोष्टींची मी पॅकिंग करत होते आणि त्यावेळेस असं पटकन लक्षात येतं की जोपर्यंत माझे पप्पा होते ना तोपर्यंत या सगळ्या गोष्टींची पॅकिंग माझे पप्पाच करायचे. मला कधीच या गोष्टी करायची गरज पडलीही नाही आणि पडतही नव्हती. बॅग भरायच्या वेळेस अचानक त्या गोष्टीची आठवण येते, कारण असतं ना एक आपलं बॉन्डिंग. आई झोपली होती कारण दिवसभर खूप जास्ती काम असतं आणि थकली होती ती. आणि हे माझे बाबा असते तर मला बॅग भरायची कधी गरज पडली नसती, कारण सगळ्या गोष्टींनी आठवणीने व्यवस्थित पॅक करून देणं ह्या सगळ्या गोष्टी माझे पप्पा करायचे. असेच तुमचेही बाबा क करत असतील ना? तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. पावणे अकरा वाजले होते, उद्या सकाळी खूप लवकर उठायचं होतं. त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी मी कॅमेऱ्यामध्ये सेव्ह करून घेतल्या माझ्या आठवणीसाठी, या सगळ्या आमच्या <laughs> गाई. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मला कमेंट करून सांगा. चला तर मग मैत्रिणींनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या, इतरांची काळजी घ्या. Shri Swami Samarth. Bye bye.